नमस्कार, माझं नाव Snehal Jejurkar, हे माझे मिस्टर सागर जेजूरकर. तीन चार वर्षापासून सगळीकडे ट्रीटमेंट घेत होतो अन आमच्या नगर जिल्ह्यात, अं, नाशिकमध्ये पण बाकी दुसरीकडे घेतली ट्रीटमेंट. आणि इथं आल्यावर आम्हाला पहिल्या एक दीड वर्षातच पहिल्या सायकलमध्येच फरक पडला. आणि इथला स्टाफ पण खूप छान आहे, सिस्टर, डॉक्टर खूप छान आहेत, मस्त एकदम, आम्हाला खूप छान वाटलं.
नमस्कार, माझं नाव सागर जेजूरकर. आम्ही अं, बाळासाठी खूप प्रयत्न केले. एक सात वर्षापासून ट्रीटमेंट चालू होती आमची. तर अं, आम्ही प्रत्येक कोणी पण काही सांगितलं की आम्ही तिथं जायचो, ट्रीटमेंट घ्यायचो, तिथे एक दोन वर्ष ट्रीटमेंट घ्यायचो, पण आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट भेटत नव्हता. पण अं, आम्हाला एक इथला पत्ता भेटला आणि इथं आल्यानंतर इथला स्टाफ बघून ऑटोमॅटिक पॉझिटिव्हिटी तयार होते. ते त्या म्हणजे सांगण्याची पद्धत, त्या सगळ्या गोष्टी समजून सांगता आणि दरवेळेस आलं की ते पॉझिटिव्हच सांगता की सगळं व्यवस्थित होईल, सगळं व्यवस्थित होईल. आणि तो दिवस आज आलाय आणि आम्हाला एक सात वर्षानंतर इथं पहिल्याच सायकलमध्ये रिझल्ट भेटला आणि त्याच्यामुळे आम्ही दोघं पण अं, इथला स्टाफचं आणि डॉक्टरांचं अभिनंदन करतो.
Thank you.
Thank you.